नमस्कार, मी डॉक्टर प्रतिभा जाधव. IKS SYBA सत्र 1, निवडक गोष्टींच्या गुहेत या पुस्तकातील 7.8 इंद्रधनुष्य ही गढवाली लोककथा आपण बघूया. वसंत ऋतू नुकताच सुरू झाला होता. अलकनंदेच्या काठी एक अत्यंत सोयीची जागा वसंत उत्सवासाठी निवडली गेली होती. आर्य युवक युवती यांचा जल्लोष सुरू झाला होता. आपले योग्य वर वधू निवडण्याची स्पर्धा वसंत उत्सवात सुरू व्हायची. उत्तमोत्तम पोशाखांचे जणू हे एक प्रदर्शनच भरले होते. पुरुषांनी आपले ठेवणीतले कपडे घातले होते आणि तरुणींनी आपापले केस उत्तम प्रकारे गुंफून तऱ्हेतऱ्हेच्या फुलांनी सजवले होते. एकमेकांशी गोष्टी, परिचय, हा आपल्याला शोभेल काय, ही स्त्री आपल्याला पसंत करील, ते इशारे, ती इंगिते तरुण तरुणींना शोभण्याजोगी होती. नृत्य, गीत आणि घौडदौडीचा कार्यक्रम आखलेला होता. कुमारिकांच्या गर्दीत एक षोडशी पिवळा पोशाख करून सुंदर वेणी घालून आपल्याच नादात गुंग होती. सर्वांचं लक्ष तिच्याचकडे लागलं होतं. पिवळ्या वस्त्रांमधून तिची कांचन काया झळाळत होती. गोऱ्या गोऱ्या मुखावर तिच्या सुंदर केसांच्या बटा खेळत होत्या. तिच्या ओठांवरचं हास्य हिमालयावर पहिला किरण जसा शोभा देतो तशी तिच्या मुखावरची शोभा विलसत होती. एखाद्याचं रूप हे अनेक जन्मांच्या पुण्याईचं फळच असतं. त्या पुण्यफळाकडे सगळ्यांची दृष्टी लागलेली होती. युवक मनातल्या मनात निश्वास टाकत होते आणि प्रार्थना करीत होते, देवांनो, मदनाला लवकर पाठवा. त्यांची पंचमहाभूतांची पूजा मनोमन चालू होती. ती तरुणी मात्र या बाबतीत उदासीन दिसत होती. हरणासारखे तिचे डोळे कुणाला तरी शोधत होते. तेवढ्यात काय झालं, एक सुंदर राजकुमार एका सुसज्ज रथावर बसून कुठून तरी वसंत उत्सवात सामील झाला. पौरुषाचा आणि मदनाचा जणू पुतळाच. त्याच्या केसांमध्ये पंख सजवले होते. हातात धनुष्यबाण होते. बांधा सुडौल होता. त्या सुंदर रूपाकडे ती षोडशी मुक्त होऊन बघतच राहिली. तिला एक प्रकारे संकोच वाटला. ती त्याच्याकडे कटाक्ष टाकू लागली. तो राजकुमारही रथाखाली उतरून तिच्याकडे जाऊ लागला. ती कुमारीही पुढे झाली. मंद मधुर हास्य करत तिने त्याचं स्वागत केलं. राजकुमाराने चटकन तिचा हात धरला आणि काही क्षण चालून एका सधन कुंजाकडे ते वळले. अलकनंदाच्या धारा सर्व दूर वाहत होत्या. हिमालयाच्या शोभेत जणू त्या हसत होत्या. हिमालयाचे सर्व सुगंध घेऊन वारा वाहू लागला. तेथील शिळांना स्पर्श करीत करीत पंचमहाभूतांची क्रीडा सुरू झाली. बुरॉसची लाल लाल फुलं म्हणजे जणू कोवळ्या सूर्यकिरणांचे हास्यच. निसर्गात एक प्रकारे उन्माद भरलेला होता आणि युवक युवतींच्या कोलाहलामध्ये हिमालयाची सर्व शोभा सामावून गेली होती.
तुला फार दिवसांपासून मी शोधत होतो. आज तू दिसलीस. डोळ्यांचे पारणे फिटले माझ्या. वाऱ्याने तृणांकुर या भूमीवर जसे खेळवले आहे तसाच मी तुझ्या मनाशी क्रीडा करतो. ती झाडे बघ, चहूकडून वेलींनी वेढलेली आहेत. तूही तसेच कर. त्याने त्या तरुणीला आपल्या बलदंड बाहूत आबद्ध करून टाकलं. तारुण्याच्या या नवीन अनुभूतीने ती तरुणी रोमांचित झाली. तिच्या गालावर उषेची लाली उठून दिसू लागली. तिच्या डोळ्यांच्या पापण्या खाली झाल्या. आपण स्त्री आहोत हे तिला जाणवलं. असा मधुमधुर अनुभव तिला पहिल्यांदाच आला. ती मंद मंद हसू लागली. ये राणी, तुझ्या केसात मी फुलं माळतो. परागयुक्त फुलं तोडून त्याने तिचे केस सजवले. वृक्षांच्या सालींचा रक्तीम आणि फुलांच्या पिवळ्या चूर्णाने राजकुमाराने तिचा भांग भरला. वसंत उत्सवाचा कोलाहल अजून संपला नव्हता. राजकुमाराने तिला आपल्या रथावर घेतलं आणि निवासाकडे जाण्याचा त्याने घोड्यांना इशारा दिला. इतर तरुण हे सगळं बघत होते. सर्वांना ते सहन झालं नाही. त्यांच्यापैकी सगळ्यात दुष्ट असलेला एक तरुण आपला रथ घेऊन त्यांच्या मागे धावला. ओरडला, या कुमारीवर माझं प्रेम जडलं आहे, ती माझी आहे. पण हिने माझा स्वीकार केला आहे म्हणून ती माझीच आहे. त्या दुष्टाला ते सहन झालं नाही. त्यानं आपलं धनुष्य ताणलं. शरसंधान सुरू झालं. एक बाण त्या प्रणयपुरीत तरुणीच्याच वक्षस्थळात घुसला. तिने एक किंकाळी फोडली आणि ती रथाखाली कोसळली. ईर्ष्या वेगळी आणि हिंसा वेगळी. सर्व युवक युवती हळूहळू म्हणू लागल्या, देवांच्या राज्यात असा अनाचार? राजकुमाराच्या सर्व लक्षात आलं. त्याच्या जणू डोळ्यात तो बाण घुसला, कारण त्याचे डोळे वाहू लागले. त्याचा आक्रोश बघून सर्वांच्या डोळ्यात पाणी आलं. आजवर असं कधीच घडलं नव्हतं. असं हे अघटित देवेंद्रांच्याही मनात असललं. इंद्राने आपलं धनुष्य सज्ज केलं. तो दुष्ट आताताई इंद्रांच्या तावडीतून वाचू शकला नाही. इंद्राच्या धनुष्याने त्या दुष्टाचा बळी घेतला. तेव्हापासून ते इंद्रधनुष्य आकाशात दिसू लागलं. त्या तरुणीबद्दल इंद्राच्या मनात करुणा उत्पन्न झाली. इंद्र म्हणाला, हे तरुण स्त्रिये, तू जशी लाल पिवळ्या रंगामध्ये न्हावून निघाली आहेस, माझ्याही धनुष्यात तुझे हे रंग सामील होतील आणि ते सप्तरंगी दिसेल. त्या इंद्रधनुष्याने लोकांना माझीही आठवण होईल. आज देखील इंद्रधनुष्य आकाशात दिसतं. युवती त्याच्याकडे बघतात आणि तो राजकुमार व ती राजकुमारी यांची त्यांना आठवण येते. त्यांच्या डोळ्यातून झरझर अश्रू झरतात. त्यालाच आपण पाऊस म्हणतो.